शिवसेना आमदार अर्जुन खोतकरांनी मस्तगड इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जयंतीनिमित्त केलं अभिवादन. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती. आमदार खोतकरांनी जनतेला दिल्या आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा. शिवसेना आमदार अर्जुन खोतकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जयंतीनिमित्त अभिवादन केलंय. आज दिनांक चौदा रोजी सोमवारी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास शहरातील मस्तगड परिसरात आमदार खोतकर यांनी बाबासाहेबांना अभिवादन केलंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती सर्वत्र साजरी होतीये. जालन्यात सुद्धा आंबेडकर जयंतीचा मोठा उत्साह दिसून येतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायी जालना शहरातील मस्तगड इथं गर्दी करत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त अभिवादन केलंय. यावेळी खोतकर यांनी जनतेला आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छाही दिल्यात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
एक बँडवाल्याला हे करा, त्यांना सलामी द्यायची बँडवाले मागे ते बँडवाले हे करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण देशवासियाला आणि जगातल्या सर्व जनतेला मी मनापासून शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आज आपण महामानवाची जयंती संपूर्ण जगामध्ये धूमधडाक्यामध्ये साजरी होते. खरं तर कोट्यवधी कुळाचा उद्धार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निर्णयाने या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे खरं तर खऱ्या अर्थाने महामानव म्हणून ज्याला मानलं जातं ते एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्यांना वंदन करतो.